हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या तिसऱ्या दिवसाच्या म्हणजेच डेली प्रॅक्टिस सेटमधील तिसऱ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या या समूह साधन समन्वयक परीक्षा अंतर्गत जी तयारी आपण करत आहोत किंवा शिक्षण विभागातील ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्या अंतर्गत विचारल्या जाणाऱ्या अभ्यासक्रमावरती तिसरा पार्टमधील 10 क्वालिटी क्वेश्चन्स आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामधून नियर अबाउट अजून 5 ते 10 प्रश्न तुमचे तयार होणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि त्यामधील महत्त्वाचे मुद्दे नोट डाऊन करून देखील घ्यायचे आहेत. ठीक आहे, आणि जे आपले मेंबर्स आहेत त्यांना याची PDF मिळणार देखील आहे. तर सर्वांनी या ठिकाणी जे कंटेंट लेक्चर्स आहेत त्या लेक्चर्सची तर PDF राहणारच आहे, परंतु हे जे प्रश्न आहेत या प्रश्नांची PDFसुद्धा आपणास उपलब्ध करून देण्यात येईल, जेणेकरून आपणास रिव्हिजन करण्यासाठी सोयीस्कर होईल. तर जे मेंबर असतील त्यांच्या कम्युनिटी टॅबमध्ये व्हॉट्सअपची लिंक देण्यात आलेली आहे, त्यांनी ती जॉईन करायची आहे, त्यावरती आपणास PDF मिळतील. तर संबंधित प्रश्नांवरती आपण या ठिकाणी लक्षात मुद्दे घेतलेले आहेत, ते नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाचे आहेत आणि यातील बरेच प्रश्न हे अगोदरच्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले देखील आहेत. तर त्यातील पहिला प्रश्न आहे, बालकामगार कायदा 1986मध्ये कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार तो स्थापन करण्यात आलेला आहे? बालकामगार कायदा हा 1986 साली गुरुपाद स्वामी समितीच्या शिफारशीनुसार स्थापन करण्यात आलेला आहे आणि यामध्ये 14 वर्ष म्हणून बालक ही संकल्पना आपण यापूर्वीच्या प्रश्नामध्ये पाहिली देखील आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग NPCR करीत असलेल्या कामाविषयी अयोग्य विधान निवडायचं आहे. बालकांसंबंधी धोरण ठरवणे व अंमलबजावणी करणे, बालकांचे आर्थिक शोषणापासून संरक्षण करणे, RTE 2009 कायद्याची अंमलबजावणी करणे, बाल न्यायालय कायदा 2015ची अंमलबजावणी करणे. तर मित्रांनो, प्रश्नामध्ये योग्य विधान निवडा असं या ठिकाणी हवं होतं, त्या ठिकाणी अयोग्य विधान निवडा असं आलेलं आहे. तर यामध्ये आपलं उत्तर बघा, योग्य विधान आहे बालकांसंबंधी धोरण ठरवणे आणि त्याची अवलंबने हे त्या ठिकाणी उत्तर आहे. ठीक आहे. युनिसेफची प्रादेशिक कार्यालये किती आहेत? तर त्यामध्ये युनिसेफची प्रादेशिक कार्यालये एकूण 7 आहेत. दक्षिण आशियामधील काठमांडू हे एक त्या 7पैकी एक आहे आणि आपल्या दक्षिण आशियाच्या मुख्यालयाच्या काठमांडूच्या अंडरमध्ये भारतामध्ये नवी दिल्ली या ठिकाणी युनिसेफचं प्रादेशिक कार्यालय आहे. पुढचा प्रश्न, प्रथम या संस्थेमार्फत कोणत्या सालापासून भारतातील सर्व ग्रामीण जिल्ह्यात दरवर्षी वार्षिक सर्वेक्षण सुरू केले जाते? तर प्रथम या संस्थेमार्फत स्वायत्त मूल्यमापन, सर्वेक्षण व संशोधन हे एकक मानून 2008पासून सर्वेक्षण सुरू केलेलं आहे असर नावाने. असर म्हणजेच annual status of educational report आहे. Annual status of education report याचा शॉर्ट फॉर्म देऊन आपल्याला विधानामध्ये त्याचा लॉंग फॉर्म विचारला जाऊ शकतो. स्वायत्त मूल्यमापन सर्वेक्षण व संशोधन करण्याचं एकक हे निवडून असर 2008पासून कार्यरत आहे. पण प्रथम या संस्थेने 2005 सालापासूनच भारतातील सर्व ग्रामीण जिल्ह्यांमध्ये दरवर्षी वार्षिक सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण प्रश्नाचं स्पष्टीकरण करताना संबंधित उत्तरासंबंधित माहिती आपण त्या ठिकाणी देत आहोत, त्यामुळं घाई करून स्किप करून व्हिडिओ पुढे घेऊ नका. माहिती नोट डाऊन करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक 6 ते 7 मिनिटांमध्ये आपण हे 10 क्वालिटी क्वेश्चन्स या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी संपवणार आहोत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते साधन हे लिखित साधनात येत नाही? आज्ञापत्रे, बखरी, कथा, ताम्रपट. तर इतिहासाच्या साधनांमध्ये 3 साधनं असतात, लिखित साधने, भौतिक साधने आणि त्यामध्येच मौखिक साधने. तर लिखित साधनांमध्ये आज्ञापत्रे येतात, बखरी येतात, ताम्रपट येतो, कथा येत नाहीत, कथा या मौखिक साधनामध्ये येतात. क्वेश्चन पुढचा बघूया आपण. सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन पद्धती केव्हापासून लागू करण्यात आली? अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे आणि यावरती पेपर सेकंडमध्ये सेपरेट चॅप्टर आहे, मूल्यमापन व त्याविषयी पद्धती. 2010-11मध्ये सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन पद्धती सुरू करण्यात आलेली आहे. या अगोदर मूल्यमापन पद्धत 2006 आणि 7मध्ये सुरू करण्यात आलेली होती 31 ऑगस्ट 2004च्या शासन निर्णयाद्वारे. 20 ऑगस्ट 2010च्या शासन निर्णयाद्वारे 2010-11पासून सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन पद्धती सुरू करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर 16 जून 2010मध्ये पहिली ते आठवीसाठी नापास न करण्याच्या तरतुदी त्यामध्ये आणि त्यांना प्राथमिक स्तरावर पुढे संपादनोक पातळीवर पाठविणे हा एक GR त्या ठिकाणी काढलेला आहे. तर आपण 3 GR यामध्ये बघितलेले आहेत मित्रांनो. थोडक्यात लक्षात घ्या की सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन पद्धती जी आहे ही 20 ऑगस्ट 2010च्या निर्णयाद्वारे सुरू करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये एक पहिलं जे धोरण होतं RTE ॲक्टनुसार की कोणत्याही विद्यार्थ्यांना नापास करता येणार नाही, तर त्या निमित्त 16 जून 2010मध्ये एक GR काढला होता आणि त्यानुसार पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना नापास न करणे तसेच प्राथमिक स्तरापर्यंत किंवा प्राथमिक स्तर हे संपादनक पातळीपर्यंत पोहोचविणे हे त्या ठिकाणी शाळेचं कर्तव्य टाकण्यात आलेलं होतं. आता पुढचा क्वेश्चन आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामध्ये पहा, मूल्यमापनाच्या श्रेणी तक्त्यामध्ये 51 ते 60% या गुणांचे वर्गांतरणाची श्रेणी कोणती येते? तर 51 ते 60% हे आपण टक्केवारीनुसार जर बघितलं तर बघा 90 ते 100, 81 ते 90, 71 ते 80, 61 ते 70 आणि 51 ते 60 आणि 41 ते 50 इथपर्यंत आपण काय करायचे, उतरत्या क्रमाने लिहून घ्यायचे पाठ न करता. त्यामध्ये अ 1 90 ते 100, अ 2 81 ते 90, 71 ते 80 ब 1, 61 ते 70 ब 2, 51 ते 60 क 1 आणि 41 ते 50 क 2 आहे. आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आहे ज्यावरती प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो जोड्या लावामध्ये, 33 ते 40. बघा आता इथं जे दिलेलं आहे, आता एक उलटं लक्षात घेऊ आपण, 20%पेक्षा कमी असेल तर E2 आहे आणि 21 ते 32 E1 आहे. 21 ते 32 असं ऑड याच्यामध्ये सरळ सरळ एक दशकामध्ये नसून 21 ते 32 असं आहे E1 आणि 33पासून 40पर्यंत ड श्रेणी ही मूल्यमापनाच्या श्रेणी तक्त्यामध्ये वर्गांतरणाच्या गुणांमध्ये येत असते. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी संचिकेबाबत अयोग्य विधान निवडायचे आहे. विद्यार्थ्यांची संचिका एकाच शैक्षणिक इयत्तेपुरती मर्यादित असते. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली संचिका तयार करावी. वर्षाअखेरीस ही संचिका विद्यार्थ्यांना परत करावी. 10-11 पासून संचिका विद्यार्थ्यांची वेगळी ठेवावी. तर ही संचिका जी आहे ही 2012-13 पासून ठेवण्यास सांगितलेली आहे. 2012-13 पासून संचिका विद्यार्थ्यांची ठेवावी म्हणून दिलेला आहे. विद्यार्थी संचिकेला आपण पोर्टफोलिओ असं म्हणतो. त्यामध्ये अनुभवांची जंत्री असते, विषयानुसार त्यामध्ये साहित्य आपण त्या फाईलला लावत असतो. आता काही जणांचं कन्फ्युजन होईल कम्युलेटिव्ह रेकॉर्ड आणि पोर्टफोलिओमध्ये. कम्युलेटिव्ह रेकॉर्डमध्ये विद्यार्थी संचिका नोंदपत्र आहे आणि पोर्टफोलिओ म्हणजे विद्यार्थी संचिका आहे. ठीक आहे, हे महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, जीवन शिक्षण हे मासिक कोणत्या संस्थेमार्फत प्रकाशित करण्यात आले? याचं उत्तर आहे विद्याप्राधिकरण. जगातील पहिली वेबसाईट केव्हा सुरू करण्यात आली? पुढचा प्रश्न आहे, ही 1991 साली सुरू करण्यात आलेली आहे. ई ग्रंथालयात खालीलपैकी कोणते साहित्य नसते? ई ग्रंथालयामध्ये छापलेली पुस्तके नसतात, कारण ई म्हटलं की त्या ठिकाणी कॉम्प्युटराईज आलं, ई बुक आलं, व्हिडिओ व्याख्यान आली, माहितीपट म्हणजे डॉक्युमेंटरी आली, छापलेली पुस्तकं त्यामध्ये नसतात. अंशकालीन निदेशकाची निवड करण्याच्या निकषाबाबत खालील अयोग्य विधान निवडायचं आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि एक जवळपास महत्त्वाचा मुद्दा तुमचा या ठिकाणी क्लिअर होणार आहे, त्यामुळे महत्त्वाचा मुद्दा नोट डाऊन देखील करून घ्या. अंशकालीन निदेशकाची निवड करण्यासाठी शाळाचा पट 100पेक्षा जास्त असावा. सदरील शिक्षक कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण या विषयासाठी असावा. 7 ऑक्टोबर 2015 रोजी शासन निर्णय अंशकालीन निदेशकासाठी काढण्यात आलेला आहे. शाळा व्यवस्थापन समिती 3 वर्षासाठी अंशकालीन निदेशकाची नियुक्ती करू शकते. तर यामध्ये बघा, सर्व विधानं बरोबर आहेत, माहितीस्तव अयोग्य विधान कुठलंच नाही आहे. आता या ठिकाणी तुम्हाला मुद्दामून शाळेचा पट 200पेक्षा जास्त असावा, 150पेक्षा जास्त असावा असा प्रश्न या ठिकाणी दिला असता, परंतु सर्व मुद्दे नोट डाऊन करून घ्या, स्क्रीनशॉट करून घ्या, लिहिण्याचा कंटाळा करतील म्हणून आपण पर्यायसुद्धा त्या ठिकाणी सर्व योग्य घेतलेले आहेत. आता ह्या 7 ऑक्टोबर 2015चा जो GR आहे त्यामध्ये 2017मध्ये सुधारणा करण्यात आली आणि याचे जे पथक आहेत या पथकातील सदस्यांची निवड करण्यासाठी त्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. आणखीन महत्त्वाचे मुद्दे या संबंधित लिहून घ्या. 6वी ते 8वीसाठीच या गोष्टीची निवड कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण विषयासाठी असते आणि या निदेशकाचे वय 18 ते 65 वर्षादरम्यान असायला हवं आणि त्यांची नियुक्ती 18 ते 60 म्हणजे हे त्यांचं एक किमान वय 18 आणि कमाल त्यांची व्यावसायिक संधी किंवा त्यांना अंशकालीन निदेशक म्हणून पदावर राहता येऊ शकतं 60 वर्षापर्यंत. तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. आणि अंशकालीन निदेशक जे आहेत, या अंशकालीन निदेशक जे निवड करण्याचा जो निकष आहे तो RTE Act 2009मध्ये करण्यात आलेला आहे. तर हा प्रश्न तुमच्यासाठी आहे, वाचन प्रेरणा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? 10 ऑक्टोबर, 23 जून, 15 ऑगस्ट, 15 ऑक्टोबर आणि 10 डिसेंबर. तर बघा, आपण वाचन प्रेरणा दिनचा जो GR आहे जवळपास 7 ऑक्टोबर 2015 रोजी काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये वाचाल तर वाचाल या संकल्पनेच्या उक्तीप्रमाणे वाचन प्रेरणा दिन हा APJ Abdul Kalam यांच्या प्रेरणार्थ त्या ठिकाणी साजरा केला जातो. आता या पूर्ण वाचन प्रेरणा दिनानिमित्त वाचाल तर वाचाल ही जी संकल्पना आहे, या संकल्पनेअंतर्गत जो GR आहे त्या GRमध्ये काही बाबी आलेल्या आहेत, त्या प्रत्येक शाळेवरती राबविण्यात याव्यात किंवा असाव्यात असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये वाचू आनंद तासिका आहे, पुस्तक तुमच्या भेटीला आहे, APJ वाचन कट्टा शाळेमध्ये स्थापन करता येऊ शकतो किंवा एक व्यक्ती एक पुस्तक भेट अशा पद्धतीने विविध उपक्रम शाळेमध्ये साजरे केले जाऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा. शेवटी जो प्रश्न विचारला आहे त्याचा आन्सर कमेंटमध्ये मेन्शन करा आणि आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण असे क्वालिटी क्वेश्चन्स आपणास नियमित दररोज मिळणार आहेत. मराठी व्याख्यानमालासुद्धा आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे, त्यामध्ये सुद्धा डेली 10 क्वेश्चन्स आपण पाहत आहोत, कारण सरावामध्ये नेहमी असणं हे फार महत्त्वाचं असतं. काही जणांना वेळ मिळत नाही, वेळ नाही मिळाला तरी चालेल, परंतु क्वालिटी क्वेश्चन्स मिस करू नका. त्यामध्ये सुद्धा आपणास एक चांगल्या पद्धतीने स्कोअर करता येऊ शकतो. आणि इतर आपले जे लेक्चर्स आहेत ते लेक्चर्स पाहण्यासाठी आपण त्या ठिकाणी केंद्रप्रमुख परीक्षा असेल किंवा त्यालाच आपण साधन समन्वयक म्हणतोय, समूह साधन समन्वयक, त्याचा अभ्यासक्रम पूर्ण आपला या ठिकाणी पाहण्यासाठी आपणास मेंबरशिप जॉईन करावी लागेल, कारण काही त्यातील जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते मेंबर्स लोकांनाच त्या ठिकाणी पाहता येतील. ठीक आहे, तर आपण अशाच तिसऱ्या पार्टमध्ये भेटू. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.